नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत cnews बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूया आजच्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. दिवाळीनंतर येतोय निवडणुकांचा हंगाम. जिल्ह्यातील भाजप पदाधिकाऱ्यांची पुण्यात बैठक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले स्पष्ट संकेत. कोट्यावधींच्या बनावट नोटाप्रकरणी पोलीस हवालदार बडतर्फ. मिरज पोलिसांच्या कारवाईनंतर कोल्हापूर पोलीस अधीक्षकांचा दणका. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मिरजेत विकास कामांचा धडाका. प्रभाग 3 मधील 1 कोटी 45 लाखांच्या कामाचा आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते झालाय शुभारंभ.